हॅलो, गुड मॉर्निंग गाईज लोक. व्हिडिओ बनवण्याचं कारण आज असं आहे, शिट लाईटच गेली. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, मला तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करायचं. मी खोटं नाही बोलत आहे, देवा पुढं बसली आहे. मला तुमच्याबद्दल काहीतरी शेअर करायचं आहे. कालपासून मला खूप भरून येते, खूप भरून येते. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते, आमच्या व्हिडिओला व्ह्यूज पण येत नाही, आमच्या व्हिडिओला लाईकसुद्धा येत नाही, एकसुद्धा व्ह्यूज येत नाही. तीन तीन किंवा 4 व्ह्यूज येतात कधी कधी. आम्हाला वाटतं, ओ 5 व्ह्यूज आल्या, 6 व्ह्यूज आल्या. तरी पण मी व्हिडिओ बनवणार, तरी पण मी व्हिडिओ टाकत राहणार. तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे. <coughs> हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे ना आता सगळीकडं, सगळ्यांच्या घरी हळदी कुंकू वगैरे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मी सगळीकडं जाते आहे हळदी कुंकाला. तर मला एक वाण असं मिळालंय, असं मिळालंय की जे माझ्या एकदम मनात होते, एकदम माझ्या मनापासून होतं. त्यामुळं कालपासून मला एकदम भरून आले. मी तुळशी माळ धारण केली आहे, मी खोटं नाही बोलणार. पहिले मी नॉनव्हेज खात होते, पण नंतर मला अचानक काहीतरी रिअलाईज झालं. मला असं वाटलं की आपण रॉंग करतोय. मग असं वाटलं चल देर आहे दुरुस्त आहे, काही रॉंग नाही, चांगली गोष्ट करण्यासाठी काही काळा वेळ नसती. त्यामुळं मग मी तुळशी माळ जेव्हापासून धारण केली तेव्हापासून माझ्या मनात आमच्या घरामध्ये सगळे देव आहे, म्हणजे स्वामी, गणपती वगैरे. पण माझी अशी मनापासून इच्छा होती,
हॅलो गाईज लोक, राधे राधे.
थांब ना जरा पिको, मनापासून इच्छा होती माझी की मला एक घरामध्ये मला विठ्ठल रुक्माईची मूर्ती पाहिजे. पण मी असं विचार करत होते, ज्यावेळेस माझं पंढरपूरला जाणं होईल ना, तर त्यावेळेस मी तिथून विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणेन. पण खूप दिवसापासून माझं असं मन चल बिचल चल बिचल चल बिचल होत होतं. एक मिनटं, माझं खूप असं मन चल बिचल होत होतं. एक नाही का आपल्याला डेस्पिरेट असतो आपण एखादी गोष्टीसाठी की आपल्याला ती पाहिजेलच असते. पण बघा योगायोग, मला काल वाणामध्ये काय मिळालंय, हे माझं आनंद अश्रू आहे. मला जी म्हणजे मला देव स्वतःहून माझ्याकडे चालत आलेत असं मला फील झालं. मी पंढरपूरला जाण्याची वाट बघत होते, मी कधी पंढरपूरला जाऊ, मी कधी मूर्ती आणू. पण माझ्या मनात होतंच माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती पाहिजे, माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती पाहिजेलच, असं माझ्या मनामध्ये होतंच. पण काय माहिती देवाने माझं ऐकलं का काय, माझ्याबरोबर चमत्कार झाला आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती कशी मिळाली आपल्याला काल?
एवढीशी भारीतली.
कशी मिळाली? मला पाहिजे होती ना बाबू.
हो पाहिजे होती तिला.
एवढंच सांगायचं होतं, तुम्ही माझी फॅमिली म्हणून शेअर करायचं. चला बाय.